महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग यांची देखील अधिकृत आकडेवारी ही आपल्याकडे आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सध्या जायकवाडी धरणाच्या अपडेटमध्ये आज काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दिनांक 6 सप्टेंबर 2024 1:54 PM रात्रीमध्ये घेतलेली ही अपडेट आहे. तर जायकवाडी धरणाचा मृत जलसाठा हा 738.11 दशलक्ष घनमीटर इतका आहे. उपयुक्त जलसाठा हा 2170.93 दशलक्ष घनमीटर इतका आहे. एकूण जलसाठा 2909.4 दशलक्ष घनमीटर इतका आहे. उपयुक्त जलसाठा 2170.93 दशलक्ष घनमीटर इतका आहे. एकूण जलसाठा 2909.4 दशलक्ष घनमीटर इतका आहे. तर आज दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी जायकवाडी धरण हे 100% भरलेलं आहे. मंडळी, आजची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट जलसंपदा विभागाकडनं मिळते आहे. जायकवाडी धरण हे 100% भरल्याची अपडेट या ठिकाणी महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग यांच्या अधिकृत वेबसाईटवरती नोंदवण्यात आलेली आहे. तर मंडळी, जायकवाडी धरणात आता 100% पाणीसाठा आहे. मराठवाड्यामध्ये जालना, हिंगोली, बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, त्याचबरोबर लातूर अशा मराठवाड्यातील प्रमुख जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे या ठिकाणची धरणं देखील मोठ्या प्रमाणात भरलेले आहे आणि त्यामुळे जायकवाडीला देखील पूर आलेला आहे. जायकवाडी सध्या दुथडी भरून वाहते आहे आणि त्याचमुळे कदाचित जायकवाडीचे दरवाजे आणखी देखील पूर्ण क्षमतेने उघडले गेलेले नाही आहेत. जायकवाडीच्या दरवाजाच्या वरतून पाणी हे उसळताना दृश्य आपल्याला दिसतात. तर मंडळी, जायकवाडीच्या धरणातून पाणी केव्हा सोडलं जाणार, पूर्ण क्षमतेने पाणी केव्हा सोडलं जाणार याची देखील अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तत्पूर्वी हिंगोली जिल्ह्यातील सिद्धेश्वर धरण हे देखील 100% भरलेलं आहे. येलदरी धरण हे 65% भरलेलं आहे. बीडमधलं बोरगाव अंजनपूर 0 आहे, धणेगाव 70 आहे, डोंगरगाव 83.90 आहे, माजलगाव 28.65% भरलं आहे, मांजरा 70.11% भरलं आहे.
रोशनपुरी 71, वांगदरी 45.24% भरलेला आहे. तर नांदेड जिल्ह्यातील आमदुरा 20.30% भरला आहे, ढालेगाव 96% भरला आहे, दिगडी 25% भरला आहे, दिग्रस 72.24% भरला आहे, हिरडपुरी 96.59% भरला आहे, जोगलादेवी 95.50% भरला आहे, किनवट 37% भरला आहे, लोणी सावंगी 91.69 भरला आहे, निम्नमनार 100% भरला आहे, मंगरूळ 93% भरला आहे, मुगळ 98.15% भरला आहे, राजा टाकळी 92.92% भरला आहे आणि विष्णुपुरी 91.47% भरला आहे. तर अशा पद्धतीनं नांदेड जिल्ह्यातील ही धरणं भरली आहेत. अहमदनगरमधील भंडारदरा 100% भरला आहे, मुळा 94.45% भरला आहे, निळवंडे 96.48% भरला आहे. तर नाशिकमधील अर्जुन सागर 83.62 आहे, भामधरण 100% आहे, भावली 99.58% आहे, चणकापूर 73.76% आहे, दारणा 98.40% आहे, गंगापूर 96.24% आहे, गिरणा 96.9% आहे, कडवा 88.22% आहे, करंजवण 99.40% आहे, मुकणे 88.54% आहे, ओझरखेड 100% आहे, पालखेड 89.29% आहे, पुणेगाव 92.9% आहे, तिसगाव 100% आहे, वैतरणा 98.84 आहे, वाघाड 100% भरला आहे, वाकी धरण 97.92% भरला आहे. तर ही महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाची अधिकृत यादी आहे. या यादीमध्ये 6 सप्टेबर 2024ची ही यादी आहे. या यादीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील प्रकल्पामध्ये आज किती जलसाठा आहे टक्केवारीमध्ये ते देण्यात आलेलं आहे. मंडळी, या PDFची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहोत. तुमच्या भागातील धरणात किती टक्के पाणी आहे ते देखील तुम्ही या PDFच्या माध्यमातून तपासू शकता.